seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात कमी दाबाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. WD पाठी WD देखील उत्तर भारतात येत आहेत, परंतु ते कमजोर अवस्थेमध्ये आहेत. या दोन्ही सिस्टम जर प्रभावी राहिल्या असत्या तर महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाला असता, परंतु तसं काही होताना दिसत नाही. सध्या पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे, मात्र इतरत्र ढगाळ परिस्थिती थोडी कमी झाल्याचं दिसतंय. आज 13 तारखेला WDचा प्रभाव जरी उत्तर भारतात नसला तरी दक्षिण भारतामध्ये, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या दक्षिणी भागामध्ये, केरळ आणि तामिळनाडूमध्ये या चार राज्यांमध्ये जवळपास पाऊस असणार आहे. उद्या याचं प्रमाण थोडं कमी होणार आहे, कारण ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. नव्याने WD अस्तित्वात येत असल्यामुळे आणि अरबी समुद्रात सरकलेल्या यापूर्वीच्या कमी दाबाच्या वातावरणामुळे थोडं वातावरणात महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती वाढू शकते. श्रीलंकेजवळ एक तीव्र कमी दाबाची शक्यता आहे. या पलीकडे हवामानात काही बदल 16 तारखेला नाही GFS मॉडेलनुसार. सातत्याने बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाब राहिला हे या वर्षीचं मुख्य वैशिष्ट्य असल्यामुळे दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. पुन्हा एकदा तामिळनाडूच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाब 18 तारखेला तयार होईल असं दिसतंय. स्कायमेटच्या अंदाजामध्ये देखील फारसा फरक नाही. WD पूर्व भारताकडे सरकलेला आहे. दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचा अंदाज आहे. श्रीलंकेच्या दरम्यान तीव्र कमी दाब आहे, परंतु तसा भारतीय हवामानावर त्याचा फार कमी परिणाम होतोय. 16 तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार WD एक सक्रिय होणार आहे उत्तर भारतामध्ये. 16 तारखेच्या WDचं अस्तित्व फार नाही आहे, परंतु 18 तारखेला पुन्हा नव्याने WD उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतात नव्याने कमी दाब असं बंगालच्या उपसागरातील वातावरणामुळे दिसतंय. पुन्हा एकदा केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या राज्यांमध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर भारतात WDचं अजूनही वातावरण आहे. वातावरण 20 तारखेलाही असणार आहे. 21 तारखेला दोन्ही सिस्टम बऱ्यापैकी तीव्र असतील आणि अशा तीव्र सिस्टममध्ये ट्रबलाईन होणं अपेक्षित असतं, परंतु तसं घडताना आता सध्या तरी दिसत नाही.
आपण बघतो 21, 22 अतिशय तीव्र अशा प्रकारच्या सिस्टम अस्तित्वात येतील असा स्कायमेटचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने आज देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज दिला आहे. दक्षिण कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण कायम आहे. दक्षिणेतील पाऊस कायम राहणार आहे. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती मात्र उद्या कमी होईल. 15 तारखेला पुन्हा राजस्थानच्या पूर्वेला एक WD तयार होत असल्यामुळे आणि दक्षिणेतील कमी दाब गोव्यापर्यंत पोहोचत असल्यामुळे हलकी ट्रप लाईन तयार झाल्यास महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने तयार होऊ शकते. ECMWF मॉडेलनुसार 16 तारखेला तयार होत असलेल्या उत्तर भारतातील WDचा प्रभाव पुन्हा एकदा नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती वाढवण्यास कारणीभूत ठरेल. 17 तारखेला WDचा प्रभाव कमी होईल. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची शक्यता वाढेल. 18 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरातील कमी दाब तीव्र होतोय. 19 तारखेला तामिळनाडूमध्ये पुन्हा पावसाळ्याची परिस्थिती निर्माण होईल. 20 तारखेला केरळ, तामिळनाडूमध्ये पुन्हा पावसाची परिस्थिती आहे. उत्तर भारतात अतिउत्तरला WD आहे. 21 तारखेला दोन्ही सिस्टम अतिटोकाला असल्यामुळे तसा महाराष्ट्रात कोणताही परिणाम दाखवलेला नाही. 22 तारखेपर्यंत आपण या सिस्टमचा अंदाज बघितला आहे, परंतु 22 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. आपण ECMWF मॉडेलच्या या व्हर्जननुसार 27 तारखेपर्यंत जानेवारीचा एक धावता अंदाज बघणार आहोत. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात जरी दाखवली जात असली तरी विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही किंवा पावसास अनुकूल परिस्थिती नाही. 16च्या 17च्या दरम्यान थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात असू शकतं. या पलीकडे कोणत्याही सिस्टमचा महाराष्ट्रात फार परिणाम होत नाही आहे. म्हणजे जानेवारीत पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी फार अनुकूल परिस्थिती ECMWF मॉडेलने दाखवलेली नाही. मात्र दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात WD हे सत्र जरी चालू असलं तरी मध्य भारतावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. आपण बघतो मध्य महाराष्ट्रामध्ये 1014 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, मात्र गोवा आणि दक्षिण कोकणामध्ये 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. त्यामुळे तसा दक्षिण कोकणाच्या दिशेने पावसास अनुकूल वातावरण आहे. इतरत्र मात्र हवेचा दाब अनुकूल नाही. आपण या मॉडेलच्या आधारे एकत्रित 27 तारखेपर्यंत अंदाज बघितला तरी देखील महाराष्ट्रात किंवा मध्य भारतात कोणत्याही प्रकारचा पावसाळी अंदाज नाही. मात्र केरळ, तामिळनाडूमध्ये सातत्याने पावसाळी वातावरण राहत आहे. आपण बघतो की अकोला, अमरावतीमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती सकाळीच दाखवली जाते.
विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती असेल. महाराष्ट्राच्या काही इतर जिल्ह्यांमध्ये देखील आज ढगाळ परिस्थिती असणार आहे, परंतु ही ढगाळ परिस्थिती फार पावसास अनुकूल नाही. आपण 14 तारखेलाही बघतो हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असेल. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आपण बघतो केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, विशेष पावसाचा अंदाज नाही. साधारणपणे ही ढगाळ परिस्थिती 16 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे 13, 14, 15, 16 अशी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढते आहे. यात पावसाची क्षमता फार कमी आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा होण्यापलीकडे पावसाचा अंदाज तयार होत नाही. 17 तारखेला आपण बघतो हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो उत्तर महाराष्ट्रामध्ये, परंतु फारसं पावसाळी वातावरण बनत नाही आहे. त्यामुळे जानेवारी तसा कोरडाच जाण्याची शक्यता स्पष्ट होऊ लागली आहे. आपण बघतो की वेगवेगळ्या मॉडेलच्या आधारे 27 तारखेपर्यंत जरी अंदाज आपण सरकवला तरी देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. थंडीतही चढउतार आहेत. 20 तारखेपर्यंत थंडी थोडी कमी राहील, परंतु तरी देखील 17 ते 15 अंश सेल्सिअसपर्यंत थंडी असल्यामुळे आल्हाददायक अशा प्रकारची पिकास आवश्यक असलेली थंडी जानेवारीमध्ये अस्तित्वात राहणार आहे. साधारणपणे 22 तारखेपर्यंत हा धावता अंदाज आपण बघणार आहोत. यामध्ये आपल्याला 20 तारखेनंतर ढगाळ परिस्थिती थोडी कमी होताना दिसते, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात वाढ होईल असं दिसतंय. तसा जानेवारी हा थंडीचा शेवटचा महिना आहे आणि यावर्षी फेब्रुवारीमध्ये पहिल्या आठवड्यात थोडीफार थंडी जरी जाणवली तरी थंडीचं प्रमाण कमी राहील आणि उन्हाळ्याची जी तीव्रता आहे ती जाणवेल, कारण उन्हाळ्यामध्ये पूर्णतः लानिना सक्रिय असल्यामुळे थोडा तीव्र उन्हाळा जाण्याची शक्यता जाणवते आहे. शिवाय वादळी वातावरण सुद्धा या काळामध्ये राहील असं दिसतंय. असं दिसतोय की 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. त्यामुळे हवामानात काही पुढे बदल होतील का ते मात्र बघावं लागेल, कारण हवेचा दाब अनुकूल होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.